पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे.
महाविकास आघाडीचा आवाज घुमून गाणी, सुसंस्कृत नेतृत्वाची हीच खरी आहे निशाणी. येणाऱ्या ती तारखेला बोटावर शाई लावा, प्रगतीच्या.
काशिनाथ बोंद्रे यांच्या
आता या वस्तीमध्ये जे आहे, याच वस्तीमध्ये मागच्या कार्यकाळामध्ये प्रियाताईच्या कुणाल भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठा विकास केलेला आहे.
तुमच्या इथं समजा त्या त्याच्या समोर काळुसे हॉस्पिटलच्या मागे तिकडून खाली उतरा म्हणा काळुसे हॉस्पिटल पासून आमच्याच लाईन नाही खाली.
रस्ते असतील, नाले असतील, इथलचे लाईट्स असतील, पाण्याची पूर्णपणे व्यवस्था करून दिलेली आहे. फार मोठ्या प्रमाणात विकास या वस्तीवर झालेला आहे.
जेवण
आणि आजच्या तारखेमध्ये येणाऱ्या दोन डिसेंबरच्या निवडणुकीसाठी मी उमेदवार म्हणून महावि महाविकास आघाडीचा आणि उभा असून मी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे.
सकाळी साडेआठला. नमस्कार.
आणि माझे जे दोन सहकारी जे शेख जाकीरभाई आणि सरस्वतीताई वाया हे या ठिकाणचे आमचे दोन महाविकास आघाडीचे काँग्रेस पंजा या निशाणीवर आम्ही तिघही इथून मतं मागतोय.
बर
आणि आम्ही या ठिकाणी जो आता दौरा आहे आमचा, त्या दौऱ्यातून आम्हाला या ठिकाणी असं जाणवतं की फार मोठ्या प्रमाणात आम्ही इथं मताधिक्य घेणार आहे.
बर.
शंभर टक्के आम्ही प्रतिसाद बघूनच ही गोष्ट सांगतोय तुम्हाला. आणि प्रति या ज्या खालच्या वस्तीमध्ये सुद्धा आम्ही जे जाणार आहोत इथेही प्रचंड विकास प्रियाताईच्या माध्यमातून झालेले आहे. रोड असो, रस्ते असो, प्रत्येक याही ठिकाणी या प्रत्येक भागाच्या चप्प्यापर्यंत झालेला आहे. तुम्हाला घरकुलचाच विषय सांगतो. या वस्तीच्या पलीकडं रामानंद नगर वस्ती आहे. या वस्तीमध्ये आता मी गेलो असता त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन हजार सोळा ते दोन हजार वीसच्याच पाट्या लागलेल्या आहेत. ज्या घरकुलाच्या आमच्या कारकिर्दीमध्ये जवळपास अठराशे घरकुल चिखली शहराला देण्यात आलेले आहे आणि त्या वस्तीमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास घरकुल त्याच ठिकाणी झालेले आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे जेही म्हणजे मी तर नगरपालिकेमध्ये जात नव्हतो, परंतु आमच्या घरामध्ये कोणालाही पर्सनली आमच्या कोणत्याही घरातल्या मेंबरला जर फोन आला तर आम्ही तात्काळ गरीब वस्तीमध्ये जाऊन किंवा तिथं पाहणी करून तात्काळ त्या घरकुलांना मंजुरात कशी होईल हेच आम्ही सातत्यानं प्रयत्न करून लोकांना जास्तीत जास्त घरकुलं दिलेले आहे. त्याचाच या आज परिणाम या वस्तीवर सुद्धा मला जवळपास सत्तर ते ऐंशी घरकुलं याच परिसरात झालेले आहे. पाणी पुरवठा आमच्या कार्यकाळामध्ये सर्व चिखलींना माहिती आहे. याच वस्तीचा विषय नाही, सगळ्या चिखली शहराला आम्ही कुणाल बोंद्रेच्या माध्यमातून प्रियाताईच्या कारकिर्दीमध्ये दररोजची क्षमता पंचवीस लाख लिटरची वाढवून आम्ही सा पाचव्या सहाव्या सातव्या दिवशी चिखली शहराला पाणी पुरवठा करत होतो. चार इंची पाणी पुरवठा पाण्याची पाईपलाईन त्यावेळेसही होती आणि प्रत्येक पाचव्या सहाव्या सातव्या दिवशी हे चिखली शहरामध्ये सर्व नागरिकांना माहिती आहे. आणि येणारी ही पाईपलाईन योजना ही काय आहे हे तर मला माहिती नाही किंवा ती काय करायला लागली हे पण सुद्धा माहिती नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही दुसऱ्या दिवशी पाणी चिखली शहराला देऊ हे आमचं वचन आहे.